तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आलेलो आहे Wardha nanded railway प्रोजेक्टमध्ये असलेल्या देवळी रेल्वे स्टेशनवर. आणि मित्रांनो, या रेल्वे स्टेशनचे काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. वर्धा ते देवळीपर्यंत या ठिकाणी रेल्वेची ट्रायलसुद्धा झालेली होती, पण काही छोटे मोठे काम जे आहे ते या ठिकाणी बाकी होतं. त्याची अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. सध्या या ठिकाणी काम सुरू आहे आणि काही छोटं मोठं जे काम आहे ते या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे आणि फायनल लुक या रेल्वे स्टेशनचा कसा असणार आहे तो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि जे काही रेल्वे स्टेशनच्या बिल्डिंगचं बांधकाम झालेलं आहे ते प्रत्येक रूममध्ये कोणकोणती सर्व्हिस देण्यात येणार आहे आणि काय काय सेटअप केलेलं आहे ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, हा आहे देवळी रेल्वे स्टेशनचा पूर्ण एरिया. या ठिकाणी रेल्वे ट्रॅक टाकण्याचे काम पूर्ण झालेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी पिण्याचं पाण्याचे काउंटर आपल्याला दिसून येते, त्यावरती शेडचे काम केलेलं आहे. आणि या ठिकाणी स्टील फॅब्रिकेशनमध्ये आपल्याला देवळीचे मोठे बोर्ड दिसून येते. हिंदी, मराठी आणि इंग्लिशमध्ये हे बोर्ड अशा प्रकारे लावण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी फेन्सिंगचे कामसुद्धा झालेले आपल्याला मित्रांनो दिसून येत आहे. प्रवाशांना बसण्यासाठी किंवा आराम करण्यासाठी या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट पॅनलचे बेंच या ठिकाणी अशा प्रकारे ठेवलेले आपल्याला दिसून येते. आणि या बेंचच्या वरच्या बाजूला लोखंडी टिनाचे या ठिकाणी शेड दिलेले आहे. आणि प्लॅटफॉर्म आपण पाहू शकता, प्लॅटफॉर्मचे काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. समोर काही दूर या ठिकाणी रेल्वेची गिट्टी जी आहे ते पॅकिंग आणि फिनिशिंगचे काम या ठिकाणी सुरू आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा रेल्वे स्टेशनचा पूर्ण एरिया आपल्याला समोरच्या बाजूला दिसत आहे. तर आता आपण समोर जाऊया आणखी, आणि समोरून त्या ठिकाणी ट्रेनसुद्धा येणार आहे, कारण समोरून हॉर्नचा आवाज येत आहे. तर मित्रांनो, आता आपण समोर आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता देवळी रोपवाटिका आपल्याला दिसून येते. तर अशाच प्रकारचं एक छोटं गार्डन kalamb railway स्टेशनवर सुद्धा मित्रांनो बनलेलं आहे, कारण की कालच त्या रेल्वे स्टेशनवर वर्धा ते देवळीपर्यंत चाचणी झालेली आहे आणि त्या रेल्वे स्टेशनचे सुद्धा मित्रांनो काम अशाच प्रकारे पूर्ण झालेले आहे. त्या रेल्वे स्टेशनचा सुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, आपण जाऊन चेक करू शकता. तर या ठिकाणी आपण पहा, सुंदर असं हिरवगार छोटंसं गार्डन या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. देखरेखीसाठी जे कर्मचारी ठेवलेले आहे ते या ठिकाणी पाणी वगैरे मारण्याचं काम करत आहे. आणि बाहेरच्या बाजूला एक मालगाडी उभी आहे. थोडा वेळ आधीच एक मालगाडी निघून गेली या ठिकाणावरून.
तर आता आपण आलेलो आहे देवळी रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर. तर या ठिकाणी आपण पाहू शकता देवळी रेल्वे स्टेशनचा या ठिकाणी छोटा बोर्ड लावलेला आहे आणि स्टील फॅब्रिकेशनचे वगैरे मित्रांनो या ठिकाणी काम पूर्णपणे कंप्लीट झालेलं आहे. ड्रेनेज सिस्टमसाठी या ठिकाणी पाईप फिटिंग करण्यात आलेली आहे. आणि समोरच्या बाजूला आपण या ठिकाणी पाहू शकता पॅनल रूम म्हणून आपल्याला एक या ठिकाणी रूम दिसत आहे. या ठिकाणी लॉक लावलेला आहे. आणि समोरच्या बाजूला आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी तिकीट काउंटर पाहायला मिळते. तिकीट दोन तिकीट काउंटर मित्रांनो या ठिकाणी असणार आहे. आणि अंदरच्या बाजूला आतमध्ये आपण पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण या ठिकाणी सेटअप केलेला आपल्याला दिसून येते. तर आता दुसऱ्या रूमकडे आपण जाऊन बघूया. तर मित्रांनो तिकीट काउंटर रूमच्या बाजूचा रूम जो आहे तो रिले रूम म्हणून ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी पूर्ण जे पॅनल सिस्टम आणि इलेक्ट्रिकचं जे काम आहे ते पूर्ण या ठिकाणावरून ऑपरेट करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे समोरच्या रूमवर आल्यानंतर आपल्याला एक I P S room म्हणून या ठिकाणी दिसून येते. या रूममध्ये काय आहे ते सध्या आपण सांगू शकत नाही. रेल्वे सिस्टम रिलेटेडच काहीतरी या ठिकाणी काम या ठिकाणी काम होत असणार. आणि मित्रांनो नंतरच्या रूममध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बॅटरी रूम म्हणून एक या ठिकाणी रूम आहे. या ठिकाणी जे सर्व सिस्टम यूज होते त्या ठिकाणी जे बॅटरीचं काम होईल तर ते सर्व बॅटरी सिस्टम या ठिकाणी आपल्याला दिसू शकते. मेंटेनन्स रूम या मित्रांनो सेकंड रूम जे आहे ते मेंटेनन्स रूम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. इथे बोर्ड लागलेला आहे. त्याचप्रमाणे ओ एफ सी रूम म्हणून या ठिकाणी आणखी एक रूम बनलेली आहे आणि एक शेवट आणखी एक रूम आहे, त्यावर कोणत्याच प्रकारचे मार्किंग किंवा साईन बोर्ड लावलेलं नाही. आणखी समोर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी रेल्वे कर्मचारी आणि त्यांच्या स्टाफसाठी या ठिकाणी वॉशरूम पाहायला मिळतात आणि कंपाऊंड वॉलचं सुद्धा या ठिकाणी काम पूर्ण झालेलं आहे. या ठिकाणी आपल्याला दोन डिझेल जनरेटर पाहायला मिळतात. इलेक्ट्रिक सप्लाय या बिल्डिंगला किंवा अदर कोणत्या कामासाठी इलेक्ट्रिक सप्लाय देण्यासाठी या जनरेटरचं जे आहे ते यूज करण्यात येणार. आणि मित्रांनो थोडं समोर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी शौचालय प्रसाधन टॉयलेट पाहायला मिळतं पुरुषांसाठी आणि त्याचप्रमाणे स्त्रियांसाठी या ठिकाणी टॉयलेट सुविधा, वॉशरूम सुविधा देण्यात आलेली आहे. आणि अपंग व्यक्तीसाठी, दिव्यांग व्यक्तीसाठी सुद्धा या ठिकाणी सेवा देण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारे जे पूर्ण हे बिल्डिंग आपल्याला समोरच्या बाजूने दिसून येत आहे.
तर मित्रांनो, रेल्वे स्टेशनच्या दोन दोन्ही बाजूला लेफ्ट साईडला आणि राईट साईडला अशाच प्रकारचे पिण्याचे पाण्याची व्यवस्था आणि बसण्याची व्यवस्था, त्याचप्रमाणे वृक्षारोपण वगैरे सर्व या ठिकाणी सेट करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता प्रवाशांना रात्रीच्या उजेडासाठी या ठिकाणी एल ई डी लाईटचे पोल लावण्यात आलेला आहे. सध्या दिवसा लाईट चालू आहे, बहुतेक हे लाईट जे आहे सो सोलर पॅनलवर काम करत असणार. आणि अशा प्रकारे मित्रांनो हे पूर्ण रेल्वे स्टेशन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. समोरच्या बाजूला या ठिकाणी रेल्वे स्टेशनवर मालगाडी उभी आहे. आणि तिकीट काउंटर एरियापासून मागच्या बाजूला आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक मोठी अशी ओ ओपन स्पेस दिसून येते स्टेशनच्या मागच्या बाजूला. आणि या ठिकाणी पार्किंगची वगैरे व्यवस्था मित्रांनो करण्यात येईल. एक मोठा हायमास्ट या, या ठिकाणी एल ई डी लाईटचा लावण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारे रेल्वे स्टेशनच्या मागचा पूर्ण एरिया आहे. समोरच्या बाजूला तिकडे डांबरीकरणाचे वगैरे काम सुरू आहे. रेल्वे स्टेशनवर गाड्याला येण्यासाठी रस्ता बनवण्यात येत आहे. आणि मागच्या बाजूचा एरिया अशा प्रकारे आपल्याला दिसून येतो.
तर मित्रांनो, kalamb railway स्टेशनचा सुद्धा पूर्ण व्हिडिओ आपण चॅनलवर टाकलेला आहे, तो सुद्धा जाऊन आपण चेक करू शकता. आणि समोरचे अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आपण इंस्टाग्रामवर सुद्धा या चॅनलला फॉलो करू शकता. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.